TETची परीक्षा झाल्यानंतर आता विद्यार्थ्यांनी CTET या केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेसाठी अर्ज भरण्यास सुरुवात केलेली होती आणि काही विद्यार्थ्यांनी अर्ज देखील दाखल केलेले आहेत. CTETची परीक्षा ही फेब्रुवारी 8, 2026मध्ये होऊ घातलेली आहे. त्याच अनुषंगाने आजचा आपला लाईव्ह असणार आहे. चॅनलला तुम्ही नवीन आला असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच शिक्षक भरतीबद्दल अत्यंत इत्यंभूत माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळेलच. CTET म्हणजे अर्थातच केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा ही हिंदी माध्यमातून होत असते. TET pass केल्यानंतर CTETला एवढं महत्त्व नसतं, पण ज्या विद्यार्थ्यांना नवोदय विद्यालय, केंद्रीय विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून रुजू व्हायचं असेल त्या विद्यार्थ्यांसाठी CTET म्हणजेच केंद्रीय पात्रता परीक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. त्याच अनुषंगाने आपण शिक्षक भरतीसाठी अत्यंत आवश्यक असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती देत असतो आणि विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होताना दिसत आहे. CTETच्या परीक्षेसंदर्भात जी काही नवीन अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. आजच्या लाईव्हला येण्याचा मुख्य हा उद्देश आहे की CTET परीक्षेला आपण फॉर्म भरलेला आहे, पण अजूनही अभ्यासाला सुरुवात केलेली नाही आहे. तरी अशा विद्यार्थ्यांसाठी एक मार्गदर्शन पण आजचा हा लाईव्ह आहे. CTET परीक्षा अत्यंत महत्त्वाची असून ती राज्यामध्ये देखील चालते. राज्यामध्ये जेव्हा शिक्षक भरती होईल त्यावेळेससुद्धा या भरतीला प्राधान्य दिलं जातं, म्हणजेच या परीक्षेला प्राधान्य दिलं जातं. तुम्ही TET किंवा CTET या दोघींपैकी एक कुठलीही परीक्षा पास असाल तर तुम्ही आता येऊ घातलेल्या शिक्षक भरतीमध्ये तुम्ही त्याचा तुम्हाला फायदा होताना दिसून येईल. त्यामुळे CTET या भरतीलासुद्धा, या परीक्षेलासुद्धा आता अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. शिक्षक भरती म्हटलं अर्थातच प्रवेश पात्रता परीक्षा म्हटल्यास बालमानसशास्त्र हा अत्यंत महत्त्वाचा घटक हा परीक्षेदरम्यान येत असतो. 30 मार्काला असणारा हा घटक विद्यार्थ्यांना एकदम अवघड असल्यासारखा वाटतो, पण बेसिकपासून B.Edला असताना तुम्ही जर बालमानसशास्त्राचा चांगला अभ्यास केलेला असेल तर तुम्हाला या विषयाला घाबरण्यासारखं काहीच नाही. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यांच्यातील ज्या काही संकल्पना आहेत, जे काही प्रयोग आहेत, त्या प्रयोगाच्या अनुसार ज्या शास्त्रज्ञांनी त्या व्याख्या करून ठेवलेल्या आहेत त्या व्याख्यांची माहिती आपल्याला इत्यंभूत असेल तरच आपण ते उत्तर व्यवस्थित सोडवू शकतो, अन्यथा आपल्याला ते बालमानसशास्त्रातील उत्तर सोडवता येणार नाही. तुम्हाला बालमानसशास्त्रासंबंधात काही अडचण असल्यास तर आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ प्रसारित करत आहे. B.Edच्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे आता B.Ed.च्या अभ्यासक्रमामध्ये जो बालमानसशास्त्राचा घटक होता त्या घटकानुसार आपण अभ्यासक्रमाची रचना केलेली आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवरती बालमानसशास्त्राच्या संदर्भातील व्हिडिओ आपण ऐकले तर नक्कीच त्याचा तुम्हाला परीक्षेच्या दरम्यान फायदा होताना दिसून येईल. बालमानसशास्त्र या विषयाचे प्रश्न नेमके कसे येतात, परीक्षेत प्रश्न कसे विचारले जातात आणि आपण आपल्या दृष्टीने अभ्यास कसा करायचा आणि काय वाचायचं आणि काय वाचू नये याची देखील माहिती विद्यार्थ्यांना असायला हवी. त्याच अनुषंगाने प्रश्नपत्रिकेच्या मध्ये मागील वर्षामध्ये नेमका कोणत्या घटकावरती कोणते प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि आपला अभ्यासाची दिशा काय आहे हे विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम जाणून घेणे गरजेचं आहे. आपल्याला अभ्यासाची दिशा ठरली, आपल्या अभ्यासाची दिशा ठरली तर नेमका अभ्यासक्रम कसा आहे, आपण परीक्षेच्या दृष्टीने किती स्मार्ट स्टडी करतोय यावरती देखील आपल्या परीक्षेचं यमक ठरून असतं. त्यामुळे विद्यार्थ्यांनी बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाबद्दल घाबरून न जाता अत्यंत साध्या पद्धतीने प्रश्नपत्रिका रीडिंग, प्रश्नपत्रिकेचं ॲनालिसिस चांगलं करायचं मागील प्रश्नाचे. त्याच संदर्भात जर तुम्हाला बालमानसशास्त्र संदर्भात काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट नोंदवू शकता. आपल्या चॅनलवरती आपण बालमानसशास्त्राच्या दरम्यान विविध प्रकारचे व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. मध्यंतरी एक व्हिडिओ आपण अपलोड केला होता, त्याला विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला होता. आता एक एक व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करणार आहोत. बालमानसशास्त्रातील नेमक्या संकल्पना काय आहेत, कोणत्या शास्त्रज्ञांनी कोणती संकल्पना मांडली, त्याची व्याख्या काय आहे आणि नेमका विद्यार्थ्यांची मानसिक क्षमता आणि वर्गामध्ये अध्यापन करत असताना नेमकं विद्यार्थ्यांचा कसा अभ्यास करायचा याचा बालमानसशास्त्रामध्ये पुरेपूर उल्लेख केलेला आहे. प्रत्येक शास्त्रज्ञांनी खूप सखोल प्रयोग करून ते बालमानसशास्त्रावरील व्याख्या तयार केलेल्या आहेत. त्या विविध प्रकारच्या व्याख्या या आपण बघणार आहोतच. तुर्तास एवढंच. बालमानसशास्त्राबद्दल पुढील व्हिडिओ आता येणार आहे. धन्यवाद.
भांडे पण.